नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तसेच जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, म्हणजेच तुमच्याबरोबर त्यांनासुद्धा बाजारभावाची माहिती मिळू शकेल. तर या ठिकाणी सुरुवात करतो मी भोकरपासनं. भोकरला या ठिकाणी गेला आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, रायगावला सहा हजार रुपये प्रति क्विंटल, परभणीला एकोणसाठशे साठ रुपये प्रति क्विंटल, देवगाव राजाला अठ्ठावन्नशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कंट्रोलला छप्पनशे रुपये प्रति क्विंटल, भिवापूरला अठ्ठावन्नशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, किल्ले थारूरला एकोणपन्नासशे एकोण एकोणसाठशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल, मोरगावला छप्पनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, पुलगावला एकोणसाठशे रुपये प्रति क्विंटल, सिद्धी सेलूला एकोणसाठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, अमरावतीला एकोणसाठशे तेरा रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते कालचे कापसाचे बाजारभाव. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.